आपण उपयुक्त प्रसाद देऊन आमच्या ग्रामस्थांना सहकार्य करत आहात. आपल्याला धन्यवाद द्यावे थोडे थोडे.
कानिफनाथ महाराजांच्या या पावन नगरीमध्ये सर्वच भाविक भक्तांचं प्रथमतः मनस्वी असं स्वागत करतो. दरवर्षी पौष अमावस्येला कवठा नगरीमध्ये कानिफनाथ महाराजांची भव्य अशी यात्रा या ठिकाणी भरते आणि ही यात्रा पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांसाठी पर्वणी त्या ठिकाणी असते. आणि या पंचक्रोशीतील सर्वच कानिफनाथ महाराजांचे भक्त आजच्या या दिवशी भक्तरसामध्ये डुंबण्यासाठी या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी उपस्थित राहतात आणि कानिफनाथ नाथांच्या चरणी नतमस्तक होतात. दरवर्षी आपण कानिफनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन एक मागणी मागतो की येणारं वर्ष हे शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यांसाठी सुखाचं, समृद्धीचं त्या ठिकाणी जावं. असंख्य भाविक भक्त अगदी शिस्तीमध्ये या ठिकाणी महाप्रसाद घेतात. महाप्रसाद घेत असताना
वर्ष जे ते अत्यंत सुखाचं, आनंदाचं, समाधानाचं जाऊ दे, एवढी विनंती मी गणेशनाथ महाराजांच्या चरणी करतो. आणि त्यासोबतच स्वर्गीय यादवराव मायंकर यांच्या.